नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तब्बल 8 वर्षानंतर होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. निवडणूक प्रक्रियेच्या पहिल्याच दिवशी 31 प्रभागांतील 122 जागांसाठी तब्बल 1763 उमेदवारी अर्जाची विक्री झाल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. मंगळवारपासून विभागनिहाय उमेदवारी अर्जाची विक्री व स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झाली असून इच्छुक उमेदवारांना कोरे नामनिर्देशन पत्र 50 रुपये तर माहिती पुस्तिका 100 रुपयात उपलब्ध करून देण्यात येत आहे. उमेदवारांना अर्ज भरणे सुलभ व्हावे यासाठी प्रभागनिहाय व आरक्षित जागेनिहाय मदत कक्ष उभारण्यात आले असून याच ठिकाणी अर्ज स्वीकारणे व प्राथमिक छाननी केली जाणार आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 3 मधून माजी नगरसेविका पूनम मोगरे यांनी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत चर्चेच्या फेऱ्या सुरू आहेत. मनसे आणि ठाकरे गटाची आघाडी निश्चित झाल्याचे सांगितले जात असेल तरी कोणत्या पक्षाला किती व कोणत्या जागा मिळणार याबाबत अद्याप स्पष्टता नाही. राजकीय पक्षांमध्ये युती आघाडीबाबत संभ्रम कायम असतानाही अंतिम निर्णयाची वाट न पाहता अनेक इच्छुकांनी उमेदवारी अर्ज घेण्याकडे कल दर्शवल्याचे चित्र आहे. त्यामुळे सत्ताधारी तसेच विरोधी पक्षातील अनेक नेत्यांचे भवितव्य सध्या अनिश्चिततेत अडकले असून आगामी काळात राजकीय हालचालींना अधिक वेग येण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, अतुल अर्जुनसह Star Lokshakti News, Nashik.